हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, सकाळचे 7 वाजले आहे. आज जरा उशिरा उठले होते मी. आता सध्या तरी जास्त थंडी पडत आहे आणि आपली रेग्युलरची कामे करायला घेतली. आधी अंगण साफ करून घेतलं. गावामध्ये, खेड्यामध्ये उठल्या उठल्या आधी अंगण साफ करावं लागतं, त्यामुळे दुसरा काय पर्याय नाही. अंगण साफ केल्याशिवाय दुसरं कामाला काही हात लावता येत नाही, म्हणून मी तो पटपट अंगण झाडून घेतलं. मुले झोपली आहेत आणि त्याच्यानंतर जो कचरा गोळा केला होता मी तो पेटवून घेतला. आणि आमचे राजे बघा कसे फुगलेले, सकाळी सकाळी लवकर उठून जातात आणि असं होतात. नंतर नंतर घरातलं आवरून घेतलं, साफसफाई करून घेतली घरामधली. पटपट साफसफाई केल्यानंतर आम्ही आज चुलीवर चहा बनवायचं ठरवलं होतं. थंडी जास्त, त्यामुळे कसं आहे ना, थंडी जास्त असेल तर मग चुलीवर चहा केलेला बरा. शेकोटी पेटत पेटत चहा पण होऊन जातं आपलं, नाही का. आणि बाईची तिथं चुलीवर चहा म्हटल्यानंतर मजाच येऊन जाते. तिला खूप खुश म्हणजे खुश वाटतं तिला इथं बनवणं म्हटल्यानंतर. आणि केव्हा बनतो चहा असं वाट बघत होती. मी कधी कधी मन आलं म्हणजे असं मनाला वाटलं की आज चुलीवर चहा बनवा का मी बनवूनच घेते. गॅसवर काय एवढं हे नाही वाटत आता, सध्या तरी जास्त थंडी पडते. आणि आपला चहा तयार आहे इथं. नंतर अभिच्या पप्पांना चहा दिला आणि दादू इथं खेळतोय. बाहेर मस्त असं ऊन पडलं होतं, सूर्याची किरणं मस्त घरात पण पडत होती. आणि नंतर मस्त असं चहा एन्जॉय केला आम्ही. चुलीवर चहा बनवून पिण्याची मजाच वेगळी नाही का.
त्याच्यानंतर मी भेंडी तोडायला गेले होते. आद्या थोडीशीच भेंडी भेटते मला, थोडीशीच भेटली होती, पण काय होऊन जाणार भाजीसाठी. आणि दादूला तर कुठं पण लुडबुडायचं असतं. बघा, चुंबकसारखा लटकत आहे. आणि नंतर पटपट भाजी कापून घेतली. दुसरी पण कामे पडलेली आहेत, म्हटलं लवकर कामे करावे लागतात. मी ना भाजी भेंडीची अशाच पद्धतीने कापते, मला अशी आवडतात. रोलमध्ये नाही कापत मी, मला अशी पद्धतीने कापलेली भाजी आवडते. पटपट भाजी कापून घेतली आणि नंतर लसूण सोलायला घेतलं. बघा, आपण लावलेला लसूणापैकी जे बारीक बारीक असतात ना ते ठेवलेले ना, ते आता मी जेवणासाठी वापरत आहे. असं पण ते खराब होऊन जातात थोडे दिवस राहिले तर. आणि नंतर पटकन पोळ्या बनवायला घेतल्या. भाजी तर आपली मी केलीच आहे, पण काही क्लिप घेतली नाही भाजीची मी. भाजी बनवून मी भाजी गॅसवर शिजते तोवर पोळ्या बनवून घेतल्या इथं. बाईला जास्त करून पोळ्या आवडते, ती टमाटर सॉसबरोबर किंवा भाजी पण खाते ती. नंतर मुलांसाठी पाणी गरम करायला ठेवलं. नंतर बाईला तयार केलं अभिला शाळेत जाण्यासाठी. इथं गावामध्ये जाते ती शाळेत, छोटी पण इथंच पाठवतो आम्ही. खेडं म्हटल्यावर कुठं इथं शहर कुठं जवळ नाही आणि आहे तरी इतकं हे नाही. नंतर बघू. नंतर दुपारी जेवण करून मस्त असं गहू निवडायला घेतला. आणि जिथं गेलं ना तिथं दादूची ना व्यवस्था करावी लागते आम्हाला. नंतर तो झोकामध्ये मस्त मस्ती एन्जॉय करत होता, तर मी गहू निवडायला घेतला होता.
आणि मक्काचे पण हे केलं आहे, नवीन मक्का जो काढला आहे ना तो तो पण निवडून घेतला आहे मी. नंतर गहू घेतला निवडायला. अभिचे पप्पा शेतात गेले. शेतामध्ये पाणी चालू आहे ते बघायला. मस्त असं कडक ऊन पडलेलं, पण तरी थंडीच वाजत होती. दिवसभर गावामध्ये म्हटलं, खेड्यामध्ये म्हटल्यानंतर थंडीच वाजत राहते. आणि शहरात कसं रूममध्ये पॅक असतो आपण, तिथं थंडीचं काय फरशीमुळे जाणवते थंडी, पण एवढी नाही जाणवत जितकी की गावामध्ये जाणवते तितकी. इथं चौघीकडे पाणीचं वातावरण, शेतामध्ये पाणी फिरत राहतं, मग थंडी सारखी दिवसभर राहते. रात्री तर मग सांगण्याचं कामच नाही थंडीचं. आणि पावसाचं वातावरण राहून राहून ना आता तर खूप थंडी वाढली. तुमच्याकडे कशी थंडी नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि इथं दादूला खाऊ खायला दिला होता, कोंबड्यांना देत होता, तेच मी त्याला सांगत होते, पण त्याला काही ऐकायचं नाही, जास्त जास्त देऊ लागलं उलट. थांबा तुम्हाला मी दाखवते कसा देतोय. दादूला जे नको सांगितलं ते करतो. थांबा दाखवते तुम्हाला मी. हे बघा असं काही चाललं होतं झोक्यामध्ये बसून बसून. हे बघा कोंबड्यांची मजा आली होती इथं. अभिचा भाऊ येतो, अर्ध्यापेक्षा जास्त त्या कोंबड्यांना दिलं होतं त्याने. नंतर मम्मू सांगेल यांना पुडा देऊन देतो, नंतर परत मागतो तो. सध्या तर त्याला आम्ही ना जास्त पुढे देत नाही, पण अशा काम करायचं असेल मग तो शांत बसावा म्हणून देतो, नाहीतर देत नाही.
ले बाई हच करी पट.
नंतर रात्री मस्त अशा तुरीच्या शेंगा शिजवल्या होत्या मी, मस्त मीठ टाकून चुलीवर, तेच आम्ही एन्जॉय करायला बसलो होतो. खूप मजा आली. एका दिवशी मोठा ब्लॉग काढेल मी याचा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.